भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीय देवेंद्र जोग यांना मारहाण प्रकरणाला अखेर पूर्णविराम मिळालाय. कुख्यात गुंड गजा मारणे हा पोलिसांसमोर हजर झालाय. मारणे स्वतः कोथरूड पोलीस स्टेशनला हजर झालाय. Pune शहरातील कोथरूडमधील भेलके नगर चौकात मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला गजा मारणेच्या गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी अखेर पोलिसांनी गजा मारणेला सुद्धा अटक केली आहे. यापूर्वी 3 आरोपींना अटक केली होती. आणखी 2 आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणात फरार असलेल्या गजा मारणेला आम्ही अटक केली. गजा मारणेची संपूर्ण चौकशी झाल्यानंतर उद्या मंगळवारी कोर्टात हजर केलं जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पुण्यातील कोथरूड परिसरात शिवजयंतीच्या दिवशी मुरलीधर मोहोळ यांचे निकटवर्ती असलेले देवेंद्र जोग यांना मारहाण केल्याप्रकरणी गजा मारणेला अटक केली आहे. या मारहाणीत तरुणाच्या नाकाला आणि पायाला गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आलं होतं. ओम तीर्थ राम धर्म जिज्ञासू वयवर्ष 35, शिंदेचाळ संजय चौक शास्त्रीनगर कोथरूड, किरण कोंडिबा पडवळ वयवर्ष 31, शेखचाळ शास्त्रीनगर कोथरूड आणि अमोल विनायक तापकीर वयवर्ष 35, राहणार लाल बहादूर शास्त्री कॉलनी शास्त्रीनगर कोथरूड अशी त्यांची नावे आहेत. या मारहाण प्रकरणी केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेऊन Pune पोलीस आयुक्त यांच्यावरती नाराजी दर्शवत गंभीर टीका केली होती. त्यानंतर पोलिसांच्या तपासाला वेग आला. अखेरीस पंटरच्या पराक्रमामुळे गजाला पोलीस स्टेशनला हजर व्हावं लागलं. पोलिसांनी गजा मारणेला इतर गुन्हेगारांप्रमाणे फरशीवर खाली बसवलं. गुन्हे दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान Pune पोलिसांनी जोग मारहाण प्रकरणात गजा मारणेसह टोळीवर मकोका दाखल करण्याची कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई मारणे टोळीसाठी मोठा धक्का समजला जात आहे. कारवाईमध्ये मारहाण करणाऱ्या तिघांवर मकोका लावण्यात आलाय. या टोळीला नेस्तनाबूत करण्याची पोलिसांची भूमिका आहे. एकूण 27 आरोपी आमच्या रडारवर आहेत. टोळी प्रमुखांवरही कारवाई केली जाईल. कोणीही कायदा हातात घेऊ नका. त्या टोळीतील सदस्यांच्या मालमत्तांची माहिती DDR करून आणि त्यांच्या वाहनांची माहिती RTO कडून मागवली आहे. हे सगळे आरोपी त्या दिवशी एक चित्रपट पाहायला गेले असल्याची सुद्धा माहिती पोलिसांनी सांगितली आहे. गजा मारणे यांच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे तब्बल 28 गुन्हे दाखल आहेत. गजा मारणे विरोधात Pune पोलिसांकडून 2024 पासून चौथा मकोका, अमोल शिंदे पप्पू गावडे खून प्रकरणात 2014 साली 2 मकोका, वकिलांकडून खंडणी मागितल्या प्रकरणात 2022 साली मकोका असे गजा मारणेंवर आतापर्यंत गुन्हे दाखल आहेत.
दहावी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.